थांब बरं.
वा रे पोरांनो, तुम्ही इकडे वा.
बात कर.
एकच मिनिट.
ये शिलाई मशीन खाली.
तिकडे ना, तिकडे ना.
हा. नाही नाही.
त्या मशीन खाली गेले कागद आहे ना, त्या कागदाच्या खाली.
पाहुणे.
घ्या, हा, त्याच्या खाली.
घे एक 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 बाजूला घे.
हा, काय तिथे दिसते.
याच्यात पाय जाता येतं.
नाही नाही, त्या तिकडे पण मशीनच्या त्या बाजूला पण मागून. हा. तेव्हा तोंड तिकडून आहे.
सोड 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 सोड.
हा.
राहू दे राहू दे राहू दे, एक मिनिट. म्हणजे लवचिक तो डायरेक्ट उठून देतो. बॅटरी काढ बरं भाऊ.
बॅटरी धरू का? नको.
बॅटरी नाही नाही.
नको का? ते
नाही, ठेव ठेव खाली, खाली ठेव खाली थोडं माग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. <clears throat> तर आत्ता 2025चा पहिलाच दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात अशीच होते. रात्रीचे जवळपास 11:30 ते 12 वाजत आलेले आहे आणि स्नेक रेस्क्यू करण्यासाठी अकोले तालुक्यातील तांबळ या ठिकाणी आलेलो आहे. आमचेच भाऊ आहे संदीप भाऊ, त्यांनी फोन केलेला आहे. घरात झोपलेले असताना रात्रीचा जो निशाचर वर्गातला साप आहे किंवा शिकारीसाठी बाहेर येतो त्यावेळेस हा जो साप आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, तर हा एक कॉमन क्रेट साप आहे जो की निशाचर वर्गातला आहे आणि रात्रीच्या शिकारीसाठी हा साप बऱ्याचदा बाहेर येत असतो. आणि झोपेमध्ये ज्यावेळेस लोक बाहेर झोपतात त्यावेळेस आथरुणांमध्ये शिकार केल्याच्या नंतर त्याला उभ्याची गरज असते, त्यावेळेस तो लोकांच्या आथरुणांमध्ये येतो. परंतु झोपेत जर हालचाल झाली तर हा साप चावून बरेचशी लोक दगावलेली पण आहेत. आपल्या भागात जे 4 विषारी साप सापडतात मोठे, त्यामध्ये नाग, घोणस, मण्यार, फुरसे, चापडा आणि हा जो आहे हा मण्यार. तर या सापाची संख्या जास्त आहे, परंतु निशाचर असल्यामुळे दिवसा जास्त करून दिसून येत नाही. तर या ठिकाणी घरामध्ये हा जो मण्यार साप आहे तो आथरुणाच्या बाजूला येऊन बसलेला होता. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा जो आहे हा एक कॉमन क्रिएट आहे की ज्याला मण्यार म्हणतो आपण. नागापेक्षाही 4 ते 5 पट जास्त असा विषारी साप हा घरामध्ये आलेला आहे. तर याला रेस्क्यू करून आपण त्याच्या निसर्गात तर त्याला सोडणारच आहे, परंतु आपल्याला आता सर्पमित्र आहे, परंतु आपल्याला
सारखं बाजूला.
आपल्याला सणवार वगैरे काही असलं तरी आपली जी इमर्जन्सी सेवा आहे ती आपल्याला द्यावाच लागते. तर हा मण्यार साप आहे, अतिशय विषारी आहे. जर तुम्ही याला व्यवस्थित बघितलं तर पूर्ण कलर जो आहे तो पूर्णपणे ब्लॅक आहे आणि अंगावरती सफेद अशा रेषा आहेत, तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित दिसत असेल. नागापेक्षाही जास्त विषारी आहे आणि खूप चपळ पण आहे. याचं जे विष आहे ते न्यूरोटॉक्झिक असतं, की जे जे विष नागामध्ये असतं तेच विष या सापात देखील असतं, परंतु याचं जे विष आहे खूप तीव्रतेचं आहे, म्हणजे खूप जहाल आहे असं आपण म्हणू. तर हा जो साप आहे निशाचर आहे आणि रात्रीचा शिकारीसाठी बाहेर आलेला असेल तर याला जास्त वेळ आपण काय हातात धरून ठेवणार नाही, लगेच पहिले पॅक करू आणि निसर्गात पण सोडण्यासाठी जाऊ. जर व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिले याला लगेच आपण या ठिकाणी पॅक करू.
आडवी ठेवायची ते.
तर अशा प्रकारे हा जो साप आहे तर हा रेस्क्यू झालेला आहे. तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब सबस्क्राईबवाल्यांना, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा जो साप आहे याला रेस्क्यू केलाय, निसर्गात पण सोडू. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, good night.